आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची बैठक संपन्न. टिळक भवन, दादर येथे अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव के सी वेणुगोपाल आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या प्रदेश काँग्रेस विस्तारित कार्यकारिणीच्या बैठकीत निर्धारित ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची कार्यकारिणी बैठक ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली व ठाणे जिल्हा प्रभारी प्रदेश उपाध्यक्ष शरद अहेर, प्रदेश सरचिटणीस सहप्रभारी चंद्रकांत पाटील, प्रदेश सचिव संतोष केणी यांच्या प्रमुख उपस्थितीत वसंतराव नाईक सभागृह येथे संपन्न झाले. महाराष्ट्रातीलच नाही तर देशातील जनतेने बीजेपी सरकारला नाकारलं आहे आणि जनता यांना कंटाळली आहे, हे लोकसभा निकालावरून दिसते, असे यावेळी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष ठाणे प्रभारी शरद अहेर यांनी सांगितले. तसेच येऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आपल्याला आणायचे आहे. त्यामुळे ब्लॉक तसेच आघाडी व सेलच्या बैठका व बूथ स्तरीय रचना यांच्या बैठका, नवीन मतदार नोंदणी, बी एल एच्या बैठका यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे आणि गतकाळात या भ्रष्ट सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जनतेला झालेला त्रास याबाबत येणाऱ्या काळात करावयाचे आंदोलने, रॅली इत्यादीबाबत सविस्तर चर्चा करून त्याची माहिती देखील दिली व याबाबत लवकरात लवकर निर्देशित कार्यबैठका पूर्ण करून त्याचा अहवाल जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाकडे पाठवावा अशा सूचना देखील दिल्या. तसेच काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जशी लोकसभा आणि पदवीधर निवडणुकीमध्ये मेहनत करून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवण्यासाठी प्रयत्न केले, त्याचप्रमाणे मी स्वतः आमदारकीचा उमेदवार आहे असे समजून प्रत्येक कार्यकर्त्याने काम करायचे आहे, कारण जनतेचा विश्वास हा काँग्रेस पक्षावर आहे आणि हा विश्वास सार्थ करण्याचे काम आपल्याला करायचे आहे, असे यावेळी बोलताना प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. तसेच ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी ठाणे काँग्रेसच्या ब्लॉकची संख्या दोनने वाढवण्यात आली, ती पदे लवकरच भरण्यात येतील. तसेच उत्तर भारतीय सेलचे अध्यक्षपदी संजय यादव तसेच ब्लॉक क्रमांक अकराच्या अध्यक्षपदी यासिन मोमीन यांच्या नावाची शिफारस करण्यात आल्याचे सांगितले. यावेळी सदर बैठकीला प्रदेश सचिव मनोज शिंदे, प्रदेश पदाधिकारी भालचंद्र महाडिक, निशिकांत कोळी, जे बी यादव, सुखदेव घोलप, रमेश इंदिसे, शीतल अहेर, ज्येष्ठ नेते सुरेशभाई ठाणेकर, प्रभाकर थोरात, मोहन तिवारी, निलेश शेंडकर, बाळासाहेब भुजबळ, महिला अध्यक्ष स्मिता वैती, शिल्पा सोनोने, सेवादल अध्यक्ष रवी कोळी, युवक काँग्रेसचे आशिष गिरी यांचेसह ब्लॉक अध्यक्ष, सेल विभाग अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, परवा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची बैठक झाली, त्यामध्ये प्रभारी रमेश चेन्नीथला जे प्रभारी आहेत त्यांनी निर्देश दिले की पूर्ण दोन महिन्याचा कालबद्ध प्रोग्राम निवडणुकीच्या अगोदरपर्यंत या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि त्यांच्या अंतर्गतच आज तेवीस तारखेला म्हणजे काल आज या आमच्या जे काही जिल्ह्याची जी मिटिंग आहे आढावा बैठक ती घेऊन आमचे जे ब्लॉक अध्यक्ष आहे, वॉर्डचे अध्यक्ष आहे, प्रभागचे अध्यक्ष आहे आणि कार्यकर्ते पदाधिकारी आहेत या सगळ्यांना पुढच्या कार्यक्रमाची कल्पना देण्यासाठी हे आम्ही आजची ही बैठक आयोजित केलेली आहे. यामध्ये सविस्तर कार्यकर्त्यांशी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून पुढच्या दोन महिन्याचा प्रोग्राम या ठिकाणी आम्ही देणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने आज या ठिकाणी झाल्यानंतर आम्ही पंचवीस तारखेपासनं पूर्ण जेवढे आमचे ब्लॉकचे अध्यक्ष आहेत ते साधारण तीस तारखेपर्यंत ब्लॉकच्या आमच्या विभागीय बैठका होतील, प्रत्येक ब्लॉकमध्ये बैठक होतील. त्याचाच प्रदेश आमचा जो शहराचा जो काही जिल्ह्याचा पदाधिकारी आहे जो ज्या ब्लॉकवरती प्रभारी आहे तो ब्लॉकचा प्रभारी जाऊन त्या बैठका त्या ठिकाणी घेणार आहे. आणि त्यानंतर पुढची जी काही आमची जी आता सभासद नोंदणी पण सुरू आहे, मतदार नोंदणी, मतदार नोंदणीमध्ये जास्तीत जास्त सहभाग काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेऊन मतदार वाढवावे हाही आमचा प्रयत्न राहील. आणि त्याच अनुषंगाने बूथ न्याय आम्ही ज्या कमिट्या नेमलेल्या आहेत प्रत्येक शहरामध्ये बूथमध्ये त्या बूथ न्याय कमिट्याचा या ठिकाणी बूथ कमिट्यांच्या बैठका सुद्धा आम्ही पुढच्या काळामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर ज्या पद्धतीचे निवडणूक प्रतिनिधी आमचे असतील त्या निवडणूक पदाधिकाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी बैठक घेऊन त्यांना निर्देश देणार आहोत. हे संघटनात्मक काम करता करता जे आमचे आता ज्वलंत प्रश्न आपल्या ठाणे शहरामध्ये आहेत, महापालिकेच्या माध्यमातून असतील किंवा राज्य शासनाचे प्रश्न असतील किंवा केंद्र शासनाचे असतील, या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होता त्या चुकीच्या गोष्टी या ठाणेकर नागरिकांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी काँग्रेस पक्ष या दोन महिन्यामध्ये कटिबद्ध राहील. आणि निश्चितपणाने आम्हाला खात्री ज्या पद्धतीचं जे काही राज्य सरकार काम करतंय हे राज्य सरकार फक्त हे तिन्ही पक्ष मिळून जनतेला लूट या ठिकाणी अक्षरशः सुरू आहे. मोठमोठे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये फक्त सरकार वाचवण्यासाठी या ठिकाणी मंत्र्यांना खुश केलं जातं, आमदारांना खुश केलं जातं, आमदारांना फोडलं जातं. पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी रुपये देऊन दोन दोन हजार कोटी हजार हजार कोटीचे कामं त्यांना देऊन त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि त्यातून मिळणारा मलिदा त्या आमदारांना तो वेगळा, अशा पद्धती अक्षरशः महाराष्ट्राच्या या जनतेची लूट सुरू आहे. आणि ही लूट थांबवण्यासाठी काँग्रेस पक्ष हा प्रयत्न करल. निश्चितपणाने लोकांना ची जी लढाई आहे, त्याचबरोबर महागाई असेल, बेरोजगारी असेल, या बेरोजगारीच्या संदर्भामध्ये सुद्धा फार मोठा असंतोष तरुणांमध्ये आहे. शिक्षण क्षेत्रातले सुद्धा बारा वाजलेले आहे. स्कॉलरशिप आतापर्यंत एक एक वर्षापासून स्कॉलरशिप मिळाली नाही. जे अनेक अनेक जे कामं महापालिकेमध्ये प्रलंबित आहे या सर्व कामाच्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्ष हा या पुढच्या काळामध्ये आवाज उठवून जनतेची वाचा ही लोकांसमोर फोडल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.